भारतीय चौक इथल्या भवानी मंदिरामध्ये मोठ्या भक्तिमय अशा वातावरणामध्ये घटस्थापना करण्यात आली. भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी देखील केलेली होती.
भारतीय चौक भवानी मंदिरातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना 4 जुलै 1991 रोजी झाली. तामिळनाडूतील चंगोटा येथील शिल्पकारानं घडवलेल्या या मूर्तीत माता भगवतीची तीन रूपं दिसतात: महालक्ष्मी, महासरस्वती आणि माता दुर्गा. एकाच मूर्तीत तीन रूपं असलेली ही देवी संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव असावी. दाक्षिणात्य शैलीत घडवलेली ही मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण आहे. 1974 साली स्थापन झालेल्या जय भवानी नवरात्र महोत्सव मंडळानं हे मंदिर साकारलं. मंदिर बांधण्यापूर्वी नवरात्र उत्सव काळात उत्सव मूर्तीची प्रतिष्ठापना करून देवीची आराधना होत असे. मंदिर बांधण्याचा संकल्प झाला. त्यानंतर 1100 चौरस फूट असलेल्या गोमुख आकारातील जागेत मंदिराची रचना करण्यात आली. प्रख्यात चित्रकार सपार यांच्या संकल्पनेतून देवीचं रेखाटन पूर्ण झालं. 8.5 फूट उंच एकाच अखंड पाषाणातून मूर्ती घडवण्यात आली. 1991मध्ये प्राणप्रतिष्ठापना झाली. त्यानंतर 1996मध्ये सुवर्ण कळसारोहण करण्यात आलं. नवरात्र उत्सव काळात देवीच्या दर्शनासाठी परिसरातील भक्तांच्या रांगा असतात. दाक्षिणात्य शैलीतील अखंड पाषाणातील मूर्ती भारतीय चौकातील भवानी देवी मंदिरात सोमवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात घटस्थापना करण्यात आली. 9 दिवस 9 अलंकार. 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या नवरात्र काळात देवीला नव अलंकारांची पूजा होणार आहे. राजराजेश्वरी या अलंकारापासून त्याची सुरुवात होईल. चंद्रघंटादेवी, धनलक्ष्मी, कालिका माता, मदुराईची मधुर मीनाक्षी, कौमारी माता, सरस्वती माता, धान्यलक्ष्मी, कोल्हापूर महालक्ष्मी, महिषासुरमर्दिनी अशी रूपं असणार आहेत. घटस्थापनेपासून रोज महापूजांना सुरुवात होणार आहे, अशी माहिती मंदिर समितीचे सचिव सुरेश फलमारी यांनी दिली.
भारतीय चौक नवरात्र महोत्सव मंडळाची शक्तिदेवीची प्रतिष्ठापना आज दुपारी 12 वाजता संपन्न झालं आणि सकाळी 11:30 वाजता घटस्थापना झाला. 9 दिवस 9 अलंकारानं 10 दिवस हा कार्यक्रम होणार आहे. मंगळवारी अष्टमी महापूजा विजयभाई पटेल यांच्यातर्फे होणार आहे.
9 दिवस काय काय?
9 दिवस 9 अवतार आहेत. परिपत्रक काढलेलं आहे. त्या दिवस 9 दिवस 9 अवतार करणार आहे. घटस्थापना झाल्या, त्यानंतर किणगी बंधूतर्फे महापूजा करण्यात आली. संध्याकाळी श्रीनिवास चिट्टमपल्ली यांच्यातर्फे गेली 52 वर्ष झाले ते त्यांचे पहिले पूजेचा मान त्यांनाच आहे. ही मूर्ती कैलासवासी विठ्ठल चिट्टमपल्ली यांनी 1974 साली दिलेली आहे. तीच मूर्ती आज 52 वर्षापासून हीच मूर्ती आहे.
दरम्यान पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी मी गेल्या 25 वर्षांपासून भारतीय चौक येथील भवानी मंदिरात देवीच्या दर्शनासाठी येतो असं सांगत नवसाला पावणारी देवी अशी ख्याती या मंदिराची आहे असं ते म्हणाले.
गेल्या 50-55 वर्षापासून देवीची स्थापना होते. मी गेल्या 25-30 वर्षापासून या देवीला नितांत नेहमीप्रमाणे दरवर्षी सालाप्रमाणे येत असतो, दर्शन घेत असतो.
देवीची कृपा सर्वांवर असल्यामुळे नितांत या देवीविषयी आदर आहे. त्यामुळे जय भवानी.